दूध अनुदानाचे खरे जनक माजी आमदार शिवाजी कर्डिले. शेतकरी हाच खरा राजा असतो, त्यामुळेच त्याला बळीराजा असं म्हटलं जातं. परंतु शेतकऱ्यांना विविध आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. त्यातच त्यांचा जोडधंदा असलेला दुग्ध व्यवसायावर कमी भाव आल्यानं बऱ्याचदा संकटे येतात. परंतु शेतकऱ्यांची हीच संकटं ओळखून जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी मोलाचं सहकार्य केलंय. दुधाच्या अनुदानापासून तर चारा नियोजनापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या उपयुक्त गोष्टी शिवाजी कर्डिले यांच्या नियोजनातून झाल्यात. जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी शेतकऱ्यांसाठी नेमकं कार्य काय केलं, दुधाच्या अनुदानाबाबत आणि चारा नियोजनाबाबत कर्डिले यांनी कशा पद्धतीनं नियोजन केलंय, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News twenty four. दुधाला भाव असेल तरच शेतकरी राजाची आर्थिक घडी बसू शकते. दुधाला जो बावीस ते पंचवीस रुपयांचा भाव मिळत होता तो शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकणारा होता, आर्थिक घडी विस्कळीत करणारा होता. महाविकास आघाडीच्या काळात तर दुधाचा भाव सतरा रुपयांवर आला होता असं म्हटलं जातं. परंतु हे भाव वाढ करण्यासाठी काहीही विशेष प्रयत्न होताना दिसले नाहीत. महायुतीच्या कार्यकाळात माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी ही गोष्ट हेरली. दुधाला साधारण पस्तीस रुपये भाव द्यावा अशी त्यांची अपेक्षा होती. शेतकऱ्यांना दुधाला भाववाढ मिळावी त्यासाठी अनुदान द्यावे अशी त्यांची मागणी होती. स्वतः कर्डिले यांनी दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे ही मागणी केली. या गोष्टीचा त्यांनी सातत्यानं पाठपुरवठा केला असं नागरिक सांगतात. दूध अनुदानाच्या मुद्द्यावरून कर्डिले यांनी विरोधकांवर घणाघात देखील केलाय. ते म्हणालेत की निवडणूक आली असताना जनतेचा कळवळा दाखवण्याचा प्रयत्न ते करत आहेत, मात्र दुधाच्या अनुदानासाठी त्यांनी कधीच तोंड उघडलं नाही. ही मागणी आमदार नसतानाही मी केली आणि विखे पाटलांच्या माध्यमातून मार्गी देखील लावली. राज्यात तनपुरे मंत्री होते आणि त्यांचेच सरकार होते. त्यावेळी दुधाला बावीस रुपये भाव असतानाही दुधासाठी अनुदान त्यांनी दिलं नाही आणि ते मिळावं यासाठी तनपुरेंनी तोंड उघडलं नाही. कोरोनासारख्या महामारीत अनेकांना अडचणी आल्या, अनेकांचे जीव गेले. त्यावेळी त्यांनी इंजेक्शनचा बाजार मांडला. याच कालावधीत दुधाचा भाव सतरा रुपयांवर आला. त्यावेळीही यांनी तोंड उघडलं नाही, अनुदान मिळवून देण्याचा प्रयत्न केला नाही. दूध उत्पादकांना त्यावेळी एकाही रुपयाचे अनुदान न देणाऱ्यांनी आता या विषयावर पुळका असल्याचं मिरवू नये. त्यांचं हे पुतण मावशीचे प्रेम जनतेनं ओळखलं असून त्यांना याची किंमत मतदानातूनच मोजावी लागेल असा घणाघात त्यांनी केला होता. शेतकऱ्यांसाठी माजी आमदार कर्डिले यांनी राबवलेला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी जनावरांची टॅगिंग करावी याबाबतही पाठपुरावठा केला. त्यांच्या या मागणीला यश आलं आणि सरकारनं दुधाला पाच रुपये अनुदान घोषित केलं. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति लिटर पाच रुपये अनुदान जमा होत आहे. मागील सात महिन्यापासून अनुदान मिळत आहे. हे अनुदान शेतकऱ्यांना अविरत मिळत राहणार आहे, त्यात खंड पडणार नाही असंही नागरिक सांगतायत.
त्यामुळे शेतकरी वर्गातून आनंदाचं वातावरण असून अनेकांनी कर्डिले यांचे आभारही मानले. यासोबतच त्यांची दुसरी जी मागणी होती जनावरांच्या टॅगिंग बाबत, ती देखील पूर्ण झाली. त्यामुळे आता जर कधी दुष्काळी स्थिती निर्माण झाली तरी त्यांना चाऱ्याचे योग्य नियोजन करता येईल. यासोबतच जनावरांना सरकारतर्फे विमा देणे देखील बंधनकारक राहणार आहे, अशी माहिती नागरिक देत आहेत. हे सर्व शेतकरी हिताचे निर्णय शिवाजी कर्डिले यांच्यामुळेच शक्य झालेत, अशी प्रतिक्रिया नागरिक देतात. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.